जय संताजी. रमेश श्रावणजी भगत, सदस्य, आयोजन समिती, Rajya Teli Samaj Samanvay Samiti, Maharashtra द्वारे 4 जानेवारी 2026 रविवारी प्रमिलाताई ओक हॉल, अकोला येथे वधूवर परिचय मेळावा सकाळी 10:30 वाजता आयोजित केला आहे. आपण आपल्या उपवर मुलामुलींचा बायोडाटा व फोटो खालील नंबरवर पाठवून कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही विनंती. पुस्तक मोफत देण्यास येणार आहे व काही कार्यक्रमस्थळी जेवणाची व्यवस्था केली आहे. आपण यावे हीच विनंती. जय संताजी.